राधानगरी तालुक्यातील कोदवडे फाट्यावर बाळासाहेब पाटील यांच्या निसर्ग हॉटेल शेजारी सर्पमित्र कृष्णात पोवार यांनी अजगर पकडलं. सोमवारी सकाळी 11 वाजता बाळासाहेब पाटील यांना हॉटेल शेजारी साप असल्याचं निदर्शनाला आलं. त्यांनी राशिवडे येथील सर्पमित्र कृष्णात पोवार यांना याबाबतची माहिती दिली. तत्काळ सर्पमित्र कृष्णात पोवार यांनी त्या ठिकाणी जाऊन 10 फुटाच्या अजगराला पकडलं. कृष्णात पोवार यांनी पहिल्यांदाच अजगर पकडला आहे. राशिवडे परिसरात पहिल्यांदाच अजगर आढळून आल्यानं ते पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी गर्दी केली होती. ते अजगर वन विभागाच्या ताब्यात देण्यात आलं आहे.
कोदवडे, तालुका राधानगरी येथे 11 वाजता बाळासाहेब पाटील हे निसर्ग हॉटेलचे मालक आहेत, त्यांनी फोन केला की आमच्या इथं साप आलेला आहे. मग त्यानिमित्तानं मी सर्पमित्र म्हणून साप धरण्यासाठी तिथं गेलो आणि तिथं जाऊन बघितलं असता प्रत्यक्षात अजगर जातीचा साप आढळून आला. आणि मग थोड्या वेळाने मी ते रेस्क्यू फोर्स करून त्यांना पकडण्यात आपणाला यश आलेलं आहे.